माझ्यासारख्या गरीबाला हिंगोलीसारख्या गरीब जिल्ह्याचं पालकमंत्री केलं, याचा वरिष्ठांना जाब विचारणार असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री तथा हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी हिंगोलीच्या वसमतमध्ये केलं. प्रथमच जिल्ह्याचे नवनिर्वाचित पालकमंत्री नरहरी झिरवाळ हिंगोलीत आले होते. दरम्यान यावेळी वसमतमध्ये त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळी पालकमंत्री नरहरी झिरवाळ काय म्हणाले पाहूयात.
केला त्याने दोन असले तरी थांबलो, त्याच्यामुळे मी थोडासा लेट झालो. पहिल्यांदाच मंत्री म्हणून पहिल्यांदा झालो, पालकमंत्री पहिल्यांदाच झालो. झालो तर झालो, आता इथं आल्यावर मला समजलं का अल्प आणि गरीब जिल्हा. मला आता उद्याच्याला गेल्यावर सोमवारी मी पहिले विचारणार आहे, तुम्ही गरीबाला गरीब जिल्हा का दिला? पण त्याच्यातून सुद्धा मी थोडस सगळ्या नेते मंडळीजवळून, सगळ्या महायुतीच्या नेते मंडळीजवळून, मग युवकांचे प्रश्न असतील, ज्येष्ठांचे प्रश्न.
यावेळी नरहरी झिरवाळ म्हणाले, मी पहिल्यांदाच मंत्री झालो, पहिल्यांदाच पालकमंत्री देखील झालो, त्यातही मी गरीब असल्यामुळं मला गरीब जिल्ह्याचं पालकत्व देण्यात आल्यानं ही बाब वरिष्ठांना कळवणार असं म्हणत या पालकमंत्र्यांनी जणू काही हिंगोली जिल्ह्याचा अपमानच केल्याचं पाहायला मिळतंय.
झालो तर झालो, आता इथं आल्यावर मला समजलं का अल्प आणि गरीब जिल्हा. मला आता उद्याच्याला गेल्यावर सोमवारी मी पहिले विचारणार आहे, तुम्ही गरीबाला गरीब जिल्हा का दिला?
जिल्ह्यातल्या नेत्यांना देखील झिरवाळ यांनी कमी लेखलं. या सत्कार समारंभ कार्यक्रमात बोलताना झिरवाळ म्हणाले, जिल्ह्यात औद्योगिक वसाहतीत उद्योग नाही, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, असा गरीब जिल्हा मला देण्यात आलाय असं म्हणत जिल्ह्यातील नेत्यांवर देखील झिरवाळ यांनी नाराजी व्यक्त केली.
पण त्याच्यातून सुद्धा मी थोडस सगळ्या नेते मंडळीजवळून, सगळ्या महायुतीच्या नेते मंडळीजवळून, मग युवकांचे प्रश्न असतील, ज्येष्ठांचे प्रश्न असतील, वेगवेगळ्या समाजाचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, एम I D सीचा प्रश्न तर मला वाटतंय मी आपले दोन अधिकारी होते, त्यांना मी विचारलं का बाबा एवढी जागा जर अशी पडलेली दिसते तर एकच सीझन शेती, दुसरा सीझन फार ठराविक ठिकाणी होत असेल.
झिरवाळ यांना नकोसा असलेला जिल्हा, एवढ्यावरच विषय थांबला नाही. झिरवाळ यांना नकोसा असलेला जिल्हा देण्यात आल्यानं पहिल्यांदाच हे उशिरा आले. त्यानंतर कार्यक्रमातील उपस्थित असलेल्या नेत्यांवर देखील त्यांनी शंका उपस्थित केली. येताना कशामुळे उशीर लागला याबद्दलही झिरवाळ यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सत्कार करणाऱ्यांकडून झिरवाळ यांना भीती का? ठिकठिकाणी होत असलेले सत्कार, हारतुरे देऊन काढत असलेले फोटो याबद्दलही झिरवाळ यांना जिल्ह्यात येताना भीती वाटली. त्यामुळे आता हिंगोली जिल्हा काय बीड आहे की काय, त्यामुळे पालकमंत्र्यांनी भीती व्यक्त केली याची चर्चा आता सुरू झाली आहे. पहिल्यांदा दाखल झालेल्या पालकमंत्र्यांची नाराजी, यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे बोलताना महायुतीतील नेत्यांवर नाराजी दाखवत येणाऱ्या विधानसभेला देखील राष्ट्रवादीच वसमतमध्ये असेल असं म्हणत वसमत विधानसभा मतदारसंघातल्या भाजपा, शिवसेना या पक्षातील स्थानिकच्या पदाधिकाऱ्यांवर पहिल्यांदाच आलेल्या झिरवाळ यांच्या नाराजीचं कारण देखील समजू शकलेलं नाही. या मुद्द्यांमुळे झिरवाळ चर्चेत. आता मात्र झिरवाळ यांनी केलेलं वक्तव्य चर्चेचा विषय बनलाय. झिरवाळ यांना विकास झालेला जिल्हा हवा होता काय असा सवाल आता उपस्थित होतोय. ना औद्योगिक जिल्हा म्हणून ओळख आहे असं म्हणत असताना झिरवाळ यांनी व्यक्त केलेली नाराजी, जिल्ह्यातील महायुतीमधील घटक पक्षातील पदाधिकाऱ्यांवर बोललेलं वक्तव्य, गरीब म्हणून हिंगोलीला हिनवलं की काय असा सवाल आता उपस्थित होतोय. या अगोदरच्याही पालकमंत्र्यांच्या वक्तव्यामुळे हिंगोली जिल्ह्याचं नाव चर्चेत होतं आणि आता झिरवाळ यांनी पहिल्यांदाच व्यक्त केलेली नाराजी, जिल्ह्याला कमी लेखत केलेलं वक्तव्य खरंच जिल्ह्याला न्याय देईल का हाच मोठा प्रश्न आहे. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.